नमो बुद्धाय, जय भीम. प्रकाशपर्व न्यूज चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि तुम्ही बघत आहात प्रकाशपर्व न्यूज चॅनल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण पूर्वसंध्येला ग्रेट भेटमध्ये आपल्यासोबत आहेत पालघर जिल्ह्याचे धडाडीचे कार्यकर्ते, RPIचे जिल्हा कार्याध्यक्ष, तसेच सर्वांच्या युवांच्या मनावर राज्य करणारे, सुखादुखाला धावून जाणारा सर्वांचा लाडका भाऊ म्हणजे बुंदेले गावचे सुपुत्र आदरणीय सन्माननीय सचिन रमेश लोखंडे सर यांच्या आपण भेटीसाठी आलो आहोत. आजच्या पूर्वसंध्येला महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पूर्वसंध्येला आपण त्यांच्याशी भेट देणार आहोत. आज आपण त्यांच्याकडून काही खूप साऱ्या महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांचा वारसदार म्हणून त्यांच्या घरामध्ये कसं आहे आणि ते कशा पद्धतीने जोपासतात त्यांच्याशी आपण बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आदरणीय सन्माननीय सचिन भाऊ लोखंडे यांच्यासोबत. सर, तुमचं प्रकाशपर्व न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम.
तुम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जन्म दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. सर, काय म्हणाल की महामानव डॉक्टर बाबासाहेबांचं कार्य आपल्यासाठी आलं आणि आपलं सुखाचं जीवन आपण जगत असतो, त्याबद्दल आपण काय शुभेच्छा देणार?
जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रथमतः मी सर्व भारतीयांना, सर्व बहुजनांना शुभेच्छा देतो. आणि आपण हा सण हा आपल्याकरता सर्वांकरता एक आनंदाचा क्षण आहे. हा सण साजरा करताना फक्त आणि फक्त बाबासाहेबांचा विचार आणि आचार हे सर्व समाजाने अंगीकारावेत एवढीच इच्छा आहे. आणि आपण ज्या पद्धतीने पूर्ण देशभरात, पूर्ण जगभरात ही जयंती साजरी केली जाते, हे साजरी करताना आपला संपूर्ण बहुजन समाज आपल्यासोबत कसा येईल ह्याचा एक लक्ष सर्व समाजाने ठेवलं पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.
शिका, संघटित आणि संघर्ष करा हा मूळ मंत्र बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना दिला. माणसं आजच्या डेटला शिकलेली आहेत, संघटित झाले, परंतु घरापुरताच, आणि घरापुरता संघटित झाल्या कारणाने समाजावर जो संघर्षाची वेळ येते त्यावेळेस तुमची सर्वात महत्वाची भूमिका असते, कारण की तुम्हाला हे सर्व गोष्टी माहिती आहेत की हल्ली काय चालू आहे. मग ह्या संघटित होण्यासाठी एक नवीन तरुण युवांना काय तुम्ही मेसेज देणार?
माझं युवकांना एक खूप मोठा संदेश देण्याची इच्छा आहे. कारण मी नेहमी बघतो की आज सोशल मीडिया हा असा प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती तरुण वर्ग खूप बोलत असतो. पण जेव्हा प्रत्यक्षात संघर्षाची वेळ येते, जेव्हा समाजावरती खरोखर अन्याय होतो, त्यावेळेला किंवा समाजातील शैक्षणिक कार्य असू दे किंवा सामाजिक कार्य असू दे, अशा वेळेला या तरुण वर्गाने पुढे यावं आणि पुढे येऊन सरसावून त्यांनी कार्य करावं, एवढीच माझी इच्छा आहे. आपण फक्त व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलघेवडेपणा न करताना प्रत्यक्ष सगळ्यांना कामं आहेत, सगळ्यांना आपला परिवार सांभाळायचा आहे, आपलं शिक्षण घ्यायचं आहे, पण हे करत असताना एक छोटासा वेळ आपल्या समाजाकरता द्यावा आणि हे करत असताना आपण धम्माचाही प्रचार करावा आणि धम्माचा प्रचार करताना सर्व बहुजन समाज आपल्याबरोबर एकत्रित कसा येईल हे बघावं आणि इतर धर्माप्रमाणे आपण जो कट्टरतावादी इतर धर्म करत असतो तसं न वागताना आपला धम्म कसा किती चांगला आहे हा एक संदेश सर्वांपरीने देण्याचा प्रयत्न करावा.
बाबासाहेबांनी भारतीय संविधान लिहून सर्व जाती धर्माच्या लोकांना आर्टिकल 19 नुसार स्वातंत्र्याची मुभा झाली, ज्या ठिकाणी आपण सार्वजनिक ठिकाणी आपण बोलू शकतो आणि बोलण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. अशा महामानवाने जो शिक्षणावरती जास्त भर दिलेला आहे, कारण की बाबासाहेबांनी जी क्रांती केलेली आहे त्याच्यामध्ये रक्ताचा एकही थेंब न सांडता सर्वात महत्वाची क्रांती केलेली आहे त्या म्हणजे शिक्षणाच्या भरवशावरती. आणि आदरणीय सचिन रमेश लोखंडे सर यांचे सुपुत्र कुमार ईशान सुवर्ण सचिन लोखंडे हे आज उच्च शिक्षण घेण्यासाठी बाबासाहेबांच्या तत्वांवरती, बाबासाहेबांच्या विचारांवरती वारसदार म्हणून तसेच बाबासाहेबांचे शिकवण अंगीकारून आज परदेशामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी जात आहेत आणि ते आपल्यासोबत आहेत आदरणीय त्यांचे सुपुत्र ईशान लोखंडे. तर ईशान, तुझ्यासाठी मला प्रश्न आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे की बाबासाहेबांनी शिका, संघटित आणि संघर्ष करा हा मूळ मंत्र दिला. त्या मूळ मंत्रावरती तुम्ही पाय ठेवून परदेशामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी जात आहे, तर त्याबद्दल मला तुमचं, तुम्ही काय शिक्षण घेतात, तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये आहात आणि तिथे किती वर्ष लागणार आहे त्याच्याबद्दल मला थोडक्यामध्ये तुम्ही माहिती द्या.
मी बॅचलर्स इंजिनिअरिंगमध्ये केलं आहे, computer engineering to very exact. आणि नंतर मी आता सध्या MBA करतोय फायनान्समध्ये. आता बहुतेकांना प्रश्न असा पडेल की इंजिनिअरिंग करून MBA मध्ये जाण्याचं कारण काय? तर त्याचा मूळ अर्थ असा की इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरमध्ये मी मायनर घेतलेला फायनान्शियल मॅनेजमेंट. त्यात मला रुची वाटली म्हणून त्यामुळे मी MBA in finance हा कोर्स निवडलेला आहे. UKमध्ये हा कोर्स साधारण तरी 1 ते 1.5 वर्षाचा असतो. बाकी कंट्रीजमध्ये कुठे 2 असतो, इंडियामध्ये सुद्धा 2 वर्षाचा असतो आणि त्यानंतर 2 वर्षाचा PSW असतो. UK निवडण्याचा जो माझा डिसिजन होता तो मी याकरता घेतला की पहिले तर मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीज, ऑक्सफर्ड झाल्या, केम्ब्रिज झाल्या, या तिकडच्याच आहेत. तसं आपले बाबासाहेब आंबेडकर सुद्धा तिथेच शिकायला गेले होते. त्यावरून एक मनाला एक हुरहुर होती की जायचं असेल तर एक तर UKला जायचं, नाही तर प्रॉपर कोलंबिया युनिव्हर्सिटीला, जिकडून बाबासाहेबांनी त्यांची LLB ची डिग्री घेतली होती.
सध्या मी सेकंड टर्मला आहे माझ्या MBAच्या. आणि मी जेव्हा पहिल्यांदा UKला गेलो होतो, लँड केल्यावर पहिल्याच महिन्यात मी चॉक फार्म, जिकडे बाबासाहेब आंबेडकर राहायचे लंडनमध्ये, तिथे जाऊन आलो. आणि तिथे त्यांच्या घरात पाय ठेवल्या ठेवल्या जो अभिमानाचा आपल्याला जी फिलिंग येते, जी एक कसं प्राऊड फिलिंग येते की आज आपण ज्या भूमीवर फिरतोय, आज आपण जे कार्य करतोय, आज आपण ज्या शिक्षणाकरता इतके लांब आलोय, ते बाबासाहेबांमुळे संभव झालं. जर त्यांनी त्यावेळेस आपल्याकरता विचार केला नसता, जर त्यांनी त्यावेळेस आपल्याला शिका, संघटित व्हा आणि जे हा मूळ मंत्र जो आहे तो आपल्याला दिला नसता, तर आज आपण या ठिकाणी नसतो. तसंच आपण बघायला गेलो तर इंडियामध्ये जे शिक्षण आहे ते सुद्धा बाबासाहेबांच्यामुळेच आहे. आपण शिकतो, आपण विचारधारा जी हे करतो.